मित्रांनो, पाहू शकतात आपण मैदानामध्ये कुठेतरी चोरीचा प्रकार थोड्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यावरती बंधन आणण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी या ठिकाणी एक खूप छान असा उपक्रम हातात घेतलेला आहे. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, माझं नाव आहे अमर चव्हाण. सध्याची नेमणूक आहे माझी सातारा पोलीसमध्ये रहिमतपूर पोलीस स्टेशनला. आणि हे ड्रोन जे आहे आमचं डिवाइस ऑफिस कोरेगावचं या ठिकाणचं ड्रोन आहे. पोलीस अधीक्षक जोशी साहेब यांच्या निगराणीखाली हा आमचा कार्यक्रम चालू आहे आणि हे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे.
कशा प्रकारे ड्रोन ऑपरेट होतो मला एकदा दाखवा ना.
हा रशियन टेक्नॉलॉजीचा ॲटॉल नावाचा ड्रोन आहे आणि हा ड्रोन हिंदकेसरी मैदान ज्या ठिकाणी जास्त क्राऊड होतोय त्या ठिकाणचा चोरीचा आळा घालण्यासाठी आम्ही हा ड्रोनचा वापर करतो आणि ह्या ड्रोनना आम्हाला भरपूर मदत होते.
शक्यता कोणत्या किती आता बॅटरी बॅकअप आहे आणि कुठे कुठे म्हणजे तुम्हाला वापरायला लागतं हो?
हा ड्रोन आम्हाला अशाच ठिकाणी वापरायला येतो आणि ह्याची बॅटरी बॅकअप एका बॅटरीची अर्ध्या तासाची बॅकअप आहे.
म्हणजे सेमी आहे, फायनल आहे, सर्व कव्हर होतात त्यात?
हा, सगळे सगळे कव्हर होतात.
कुठ
त्याच्या तीन बॅटरी आहेत आमच्याकडे एक्स्ट्रा.
हां हां
त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
कुठेतरी महाराष्ट्र शासनाचा हा एक खूप चांगला उपक्रम पुढे आला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
टेक्नॉलॉजी जसे वाढत जाते तशा पद्धतीनं आपल्या इकडं चोरीचे प्रकार पण हायटेक होत चाललेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला स्वतःला पोचता येत नाही त्या ठिकाणी अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजी पोचतात, याची महाराष्ट्र शासनाला खूप मदत होते.
कुठेतरी ना आता एवढा मोठा मैदान म्हटलं तर कुठेतरी थोडीफार म्हणजे लाखा वगैरेची उलाढाल होते मैदानामध्ये. प्रत्येक बैलगाडी पलते वगैरे, कुणाच्या गाड्या एवढ्या हजारो गाड्या लागलेल्या असतात, कुणाचा कुठेही लक्ष नसतो. त्या ठिकाणी थर्ड आहे जो या बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोला म्हटला जातो, त्या डोल्याने या ठिकाणी आपले पोलीस रक्षणकारी या ठिकाणी निगराणी राखून असतात. दादा धन्यवाद, तुमच्या या कार्याला सल्यूट असेल माझा, कारण का ही बाब कुणाला अजूनपर्यंत मैदान माहीत नसेल का हे ड्रोन उडतात आणि हे सर्व काय.
धन्यवाद सर. अशा प्रकारचा आम्ही सहकार्य करत राहू आणि अशा प्रकारचा जनतेला एक विश्वास देऊ की अशा पद्धतीनं सुद्धा पोलीस चोरट्यांवरती करडी नजर ठेवतायत.
आता जो हा प्रकार आपला उपक्रम हातामध्ये घेतलाय, मग याच्या काही कंप्लेंट्स मैदानाच्या अगोदर पण काय मागील वर्षी पण आल्या असतील ना तुमच्याकडे?
हा, आलेले आहेत. त्याच्यामुळं आता अजून ड्रोन वाढलेले आहेत आणि अशा पद्धतीने आम्ही काम पण करत आहे. आता अशा पद्धतीच्या कंप्लेंट येणार नाहीत अशी आम्ही याची काळजी घेणार आहे.
मित्रांनो बघा, सरकार आपली खूप काळजी घेते. नक्कीच या अशा उपक्रमांना कुठेतरी चांगला सपोर्ट करा. आज या ठिकाणी मैदान खूप मोठं भरलं आहे बघा मित्रांनो, खूप गाड्या आहेत या ठिकाणी. आणि हा ड्रोन दादा किती किलोमीटरपर्यंत कव्हरेज देते याचा?
याचं कव्हरेज आपल्याला साधारणतः 5 किलोमीटरपर्यंत कव्हरेज मिळतंय.
खूप मोठा कव्हरेज आहे. चालेल मित्र, बघा या ठिकाणी कशा प्रकारे ड्रोनचं सर्व वर्किंग आहे. प्रॉपर पूर्ण रोडपासून ते सर्व काय दिसतंय आणि पूर्ण हेवी ड्रोन आहे, असं लाईट ड्रोन नाही आहे, रशियन ड्रोन आहे. त्यामुळे हे बघा आता पण आपल्याला पूर्ण क्लिअर दिसते. थोडं झूम करून दाखवा ना त्यामध्ये.
या ड्रोनला नाईट विजन पण असल्यामुळे आम्ही रात्रीची पण निगराणी करू शकतो याच्यावर.
नाईट विजन पण आहे.
नाईट विजन पण आहे.
मित्रांनो, जवळपास ना ड्रोन या साईडला कुठेतरी आहे, खूप लांब आहे, पण इथं प्रॉपर एकदम क्लिअर दिसतंय. टेक्नॉलॉजीमुळे कुठेतरी ही नवीन पद्धतीचे सायबर सेल बोलू शकतात आपण, ते ॲक्टिवेट झालेले आहे आणि यामुळे आपल्या मैदान घडण्यासाठी खूप साऱ्या म्हणजे एक प्रकारचे चांगल्या प्रतिक्रिया होतात आणि अशा प्रकारे मैदान पार पडले जातात. दादा धन्यवाद, तुमच्या कामगिरीला नक्कीच सल्यूट असेल.
धन्यवाद.
धन्यवाद.